करतील हे लोक. आम्ही आहेत दहा वेळेस निवडणुकीत पाडा, आम्हाला काहीच वाटत नाही, आम्हाला खर्चटत सुद्धा नाही, कारण घरचं आम्हाला काही घालायचंच नाही. पण ज्या ज्या वेळेस आम्ही उभं टाकू त्या त्या वेळेस पाच वर्षात कमवलेले अर्धे पैसे तर तुम्हाला या ठिकाणी खर्चावे लागतील. त्याच्यासाठी आता आम्ही राजकारण करू लागलो. आम्ही सिद्धार्थ हे जर आम्ही घरात बसलो तर सिद्धार्थला तर का मोठ थोड्या ऑफर असतील का? बऱ्याच असतील. या आमच्याकडं, या आमच्याकडे. होय गोपीनाथराव, गोपीनाथरावनं तर त्यांना सोडून आमच्या सोबत आलेला यावेळेस. आमचे महाजराव निवडणूक लढाले त्यांच्या माझ्या विरोधामध्ये. आता ते म्हणालेत नाही, आता आपण सगळे एक होऊनच त्यांची बघू. त्यांची म्हणजे वैयक्तिक आमची दुश्मनगिरी नाही. तुम्हाला लोकांनी सत्तेमध्ये बसवलेलं आहे, तुमच्या हातामध्ये आज महाराष्ट्र सरकारचा सहकार मंत्री म्हणून तुम्हाला काम करण्याची संधी दिलेली आहे. महाराष्ट्रात तर कुठं दिवे लावले ते दिसत ना, पण अहमदपूरमध्ये एवढं मोठं निवेदन सिद्धार्थला कळावं लागलं. म्हणजे किती दिवे लावलेत बघा, किती प्रश्न आहेत. आणि सांगतात ते टिल्ल्या पिल्ल्या त्यांचा एक जवळ घेऊन त्यालाच बोलायला होते ते. अरे तुम्ही प्रश्न द्या ना, खंबीर आहे, बाहेर केलं कशाला अंगावर घालला, हिंमत असली तर तुम्हीच आमच्या अंगावर येत जा, तुम्ही बोलत जा, कारण तुम्हाला लोकांनी बोलण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यांना बोलायला की हसते बाजूला उभा टाकून, खुद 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 खुद, त्याला चांगलं वाटतंय. असं नाही जमत माय, बारक्यानं बोलून जमत नाही, मोठ्यानं बोललं पाहिजेत, मोठ्यानंच कामं केले पाहिजेत, मोठ्यानं प्रश्न सुटवले पाहिजेत. आणि ते टिल्ल्यालाही सांगणं आहे की टिल्ल्या तू शांत राहा, तू उगा गडबड करू नको. बारक्या माणसानं उगा त्यांच्या जीवावर बोलणे, बारक्या माणसाला बोलण्याचा अधिकार आहे. तुझ्या तुझ्या स्वतःच्या ताकदीवर तुझ्यासाठी बोलणार. आम्ही तुमच्या विरोधात जर काही एक शब्द बोलला तर तुम्ही आम्हाला उत्तर द्यायचं. अरे दुसऱ्याची कड घेऊन कशाला का तुला का ठेवलंय का भुकाला दारापुढे, चोर आले की भुकाला ठेवल्यासारखं. अशा माणसाने आपली आपली अवकात वळखून या ठिकाणी भविष्यामध्ये राहावं, नाही तर कोणीच कोणाला कमी नाही. ठीक आहे, आमच्याही मागं जवळपास या मतदारसंघातलं विरोध विरोधातलं दीड लाख मतदान या मतदारसंघामध्ये आहे. याचाही विचार आपण करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही चकल्या देऊन काहीतरी करून निवडून आलात आणि बाकीच्या लोकांना का आम्ही वाऱ्यावर सोडायचं का? दहा जरी लोक आमच्या सोबत असतील त्या त्या लोकांचं पाठराखण करण्याची जबाबदारी हे आमच्यावरती आहे. या मतदारसंघातल्या प्रश्न सुटल्या पाहिजेत. आणि माझी आपल्या सर्वांना आता काहीच दुसरं नाही. मग ते ओबीसी आमचे, मराठा त्यांचे, अल्पसंख्याक त्यांचे, बाकीचे आमचे. अरे ह्याच्यानं राजकारण होत नाही. ओबीसी बी आपलेच असते, अल्पसंख्याक समाज आपला आहे, दलित समाज आपला आहे, हिंदू समाज आपला आहे, सगळे आपले आहेत. हे खरं तर आईला सगळे लेकरं मावशी सारखे असतात का नाही? का त्याच्यात आवडा निवड करता? तू आई आहेस, या महाराष्ट्रातले शासनकर्ते ज्यांचं सरकार आहे ते आमच्या महाराष्ट्राची आई आहे. तिला सगळ्या जाती धर्मातले लोक त्यांना वाटले पाहिजे की माझे आहेत, त्यांचे प्रश्न आमचे आहेत आणि ते प्रश्न सोडवण्याच्या साठी त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजेत. पण आपल्याला दर दिवस आपल्याला माहिती आहे की समाजा समाजामध्ये काहीतरी द्वेष निर्माण करायचा. एक समाज तिकडे गेला, आमचे बसलेत मामा कोले मामा, की त्यांना वाटतं नाही नाही ओबीसी आपला पक्ष आहे. असं नसतंय. आपले जे काही प्रश्न असतील, आपलाही मुलगा असेल आणि जर ते आपला नीट वागत नसतील तर ते मुलाला सुद्धा आपल्याला कानाला धरून सांगता आलं पाहिजेत, बाबा तुझ्या हातात जे आम्ही चाव्या दिल्यात, तुला जे लहानाचं मोठं केलंय, तुला जे आम्ही शिकवलंय, कशासाठी शिकवलंय की तू माझा मुलगा आहेस. हे जात धर्म हे पंथ द्या सोडून, पण जे राजकारणामध्ये आहेत त्यांनी समजून घेतलं पाहिजे, त्या पद्धतीने वागलं पाहिजे. भविष्यामध्ये ही वेळ पुन्हा आक्रोश मोर्चा काढण्याची येणार नाही अशी काळजी शासनानं घ्यावं. अधिकाऱ्याला सुद्धा माझी आपल्याला आपल्या माध्यमातून सीओ असतील, तहसीलदार मॅडम असतील, एस डी ओ मॅडम असतील, कलेक्टर असतील, एस पी असतील आणि जिल्हा परिषदचे सीओ असतील, त्यांना सुद्धा या तुमच्या माध्यमातून मी जाहीरपणाने त्यांना विनंती करणार आहे की सत्ता इथे जाते आहे. तुम्ही कुठल्या तरी शेतकऱ्याचे मुलं आहेत, तुम्हाला कुण्या तरी आई वडिलांनी चांगले संस्कार देऊन या ठिकाणी शिकवलेले आहेत. तुम्ही कुणाचं किती ऐकायचं, ठीक आहे, चांगल्या गोष्टी ऐका, पण जे चांगल्या कामाला जर आता आपल्याला कबाल्याचाच प्रश्न, काही गरज होती त्यावेळेस इतके दिवस रोखायचे? आपल्याला माहिती असेल या ठिकाणी शिवको आहे, सिद्धार्थ होते, कलेक्टरला आणून आपण त्या ठिकाणी आपण वार्ड नंबर काय प्रभाग चार मध्ये आपण बैठक घेतलेली होती. हे प्रश्न त्यावेळेस पासून आहेत. सिद्धार्थनच पाठपुरावा करायची काय गरज आहे? अरे तुम्ही आमदार आहेत, तुम्ही मंत्री आहेत, एक दिवस सगळ्याला बोलून घ्या. अरे तुम्ही आहेत तर तुम्हीच आहेत ना, लोकांनी तुम्हाला मंत्री बनवलंय, आम आम्ही कोण होतो तुम्हाला नाही म्हणणारे. अरे एवढे मोठे आहेत तर तुम्हाला आम्हाला सुद्धा अभिमान वाटणार आहे की आमचा एक मंत्री सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नामध्ये लक्ष घालतोय, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवतोय, शेतकऱ्याच्या अडचणी सोडवतोय आणि कुठल्याच गुत्तेदाराकडून पैसे घेत नाही, काम मंजूर करून आणतोय, कुणाच्याच पैसे न घेता विकास करतोय, ह्याचा अभिमान आम्हाला या ठिकाणी वाटेल. आणि वाटत असला तर मी होतो एकेकाळ राज्यमंत्री. आज जाहीरपणाने तुमच्या साक्षीनं सांगतो, बेचाळीस साठवण तलाव दिले, एक काही गुत्तेदारानं सांगावं एक रुपया विनायकरावला दिलाय. आज ही या ठिकाणी नतमस्तक होऊन या ठिकाणी तुमच्या समोर नाक घसडायला या ठिकाणी तयार आहे. मला कळवता आलं नसते का पैसे?
का कमाई करण्यासाठी हे पद आहेत का? अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. एक महिनाभर रोड राहत नाही. नगरपालिकेमध्ये केलेले काम एक महिना जर उचडून जात असतील तर मला वाटतंय त्या कामामध्ये तुम्ही काय केलंय, किती पैसे घेतलेत, त्या कामावर किती खर्च केलेला आहे. आता मी सिद्धार्थ भाऊ माझ्याही डोक्यात होतं हे सगळं करायचं, ह्याही लोकांना थोडं कळू द्यावं लागतं हो. लगेच शहर त्याला केलं तरी मला वाटतंय जिल्हा परिषद एवढं होऊ द्या, नगरपालिका होऊ द्या, पुन्हा त्याला शहाणं करू. आता तर त्याला फिरणं मुश्किल करून टाकून टाकेल इथून. पण आताच कशाला, आमच्या लोकांनाच काही कळेना. हजार रुपये दिले का माय, आणि त्याच्या घरून आणून दिलाय, कुठून दिलेत कळाले का? आता सगळ्या योजना बंद केल्या आणि तुम्हाला पैसे दिलेत, हे पैसे कुणाच्या घरचे नाहीत. आणि आज महाराष्ट्राची कशी वाट लावली आहे आपल्याला सर्वांनाच या ठिकाणी माहिती आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, तुम्हाला हजार दिले आणि त्यांनी दहा दहा लाख रुपये घेतलेत. तुमच्या एका मताची काय किंमत आहे? एकच रस्ता झालाय आता तीनशे कोटीचा सिद्धार्थ भाऊ, दहा टक्के अगोदर आणून द्या. एक तीनशे कोटीच्या रस्त्याचं दहा कोटी दहा टक्क्याने किती पैसे होते तो पत्रकार साहेब? आणि म्हणून तुम्हाला थोडे दिले तर फार त्यांचे घ्या पैसे घेत जा, पण फारच त्यांचं वाजवत जाऊ नका. त्यांचं थोडं वाजवलं तरी आमचंही थोडं थोडं या ठिकाणी वाजलं पाहिजे अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या सर्व मर्द मावळे आणि आमच्या रणरागिणी सगळ्या या माध्यमातून या ठिकाणी आपण तहसील समोर आलात. भविष्यामध्ये सुद्धा सिद्धार्थनं ज्या ज्या वेळेस हाक दिली त्यावेळेस आपण सर्वांनीच त्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं टाकावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आता तुम्हाला शब्द देतो, कुठलाही अधिकारी मस्ती करणार नाही आणि मस्ती केली तर आपण खपवून घेणार नाही. पण थोडे दिवस अधिकाऱ्याच्या माध्यमातूनच ते करू लागले. आता तुम्हाला वाटत असेल हे सगळं बीडमध्ये चाललंय की काय, बीडच्याही पुढे चाललंय आपल्या इकडं. आपल्या इकडं छोटी अक्का आहे, मोठी अक्का आहे, त्याच्यापेक्षा मोठी अक्का झाली आहे. आणि आता आपल्याकडे सुद्धा वाल्मिक कराड झालेला आहे, त्यांचा पी ए सुद्धा वाल्मिक कराडच आहे. त्याच्याकडे जेवढी प्रॉपर्टी जमली आहे पुढच्या वेळेस त्या आमदारकडे बी आहे का नाही अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पुढच्या वेळेस त्यांना सांगणं आहे की तुमच्या विरोधात आता विनायक पाटील उभा टाकणार नाही भैया, तुझा धनंजय जाधवच पुढा उभा टाकणार आहे. अशा पद्धतीची माया या ठिकाणी असे जर पद्धतीनं जर जर धन जाधव एवढं कमवत असेल तर मंत्री महोदय किती कमवत असतील याचाही आपण सगळ्यांनी विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आणि आपल्या ह्या मागण्या शासनाने मागणी कराव्यात अशी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो. सहकार्य ठेवावं. आता गाढव मोर्चा काढलाय, पुन्हा गाढवावर बसून अधिकाऱ्याला फिरवण्याची वेळ येणार नाही अशा पद्धतीचं आपल्या माध्यमातून त्यांना जाहीर या ठिकाणी विनंती करणार आहे. कारण ज्या काही ते काही स्वतः कुठल्याच गोष्टी आडवं येत नाहीत.
कुठलं काम अडवायचं असेल, काम करायचं असेल तर त्या गरीब माणसं अधिकाऱ्यांनाच पुढं करतात. तेव्हा त्या अधिकाऱ्याला सुद्धा सांगणार की आमच्या भांडणात तुम्ही येऊ नका, जे होणारे काम तेच आमचे करा, न होणारे त्यांचे केले तरी चालतील. होणाऱ्या कामाला जर तुम्ही आडवा आलो तर माहिती आहे आपल्या सर्वांना, माझी सुरुवातच राजकारणाची स्वाभिमानाचा डेप्युटी इंजिनियर होता. त्यावेळेस मी जिल्हा परिषदला निवडून आलतो खंडाळी गटामधून. त्याला म्हणलं त्यांचे ऐंशी कामं कर, कारण ते आमदार बी होते, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते. मी सांगितलं त्यांचे ऐंशी कामं केले ते माझे दोन तर कामं करत जा, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव कामं त्यांचे करा. ते ऐकलं नाही, लुंगीवर उचललं, शिवाजी चौकात आणलं, गाढवावर बसवत असणार म्हणला नका बसू नका. त्याच्यानंतर मला सगळं लक्षात आलं. पुन्हा कधीच त्यांना मी काम माझं काम आहे म्हणून समजलं की त्या अधिकाऱ्याने अगोदर माझे काम करून द्यायचे, अशी वेळ आता अधिकाऱ्यावरती येणार नाही ह्याची काळजी आम्ही घेतल्यापेक्षा अधिकाऱ्यांनी घ्यावं. आम्हाला तीनशे त्रेपन्न केलो काय, लोकांसाठी आमच्यावर तीनशे सात झालं काय, आमच्यावर काही झालं काय, आम्हाला काही आता जेवढे जास्त गुन्हे तेवढा विरोधी पक्षाचा पदाधिकारी मोठा, अशा पद्धतीचं वातावरण आज महाराष्ट्रात झालंय. कुणीही आवाज काढला की त्याच्या मागे कुठलं तरी शुक्ल काष्ट लागलंच. आता आपल्याला माहिती आहे काही शिक्षक असतील तर रोहित दादा रात्रभर शिक्षकांच्या सोबत झोपले त्या ठिकाणी आझाद मैदानावर. आणि दुसऱ्या दिवशी पवार साहेबांनी सांगितलं तुमचा तुमचे प्रश्न कसे सोडवायचे ते मला माहिती आहे, त्यांनी सोडवले तर बघू. त्याच दिवशी शिक्षकांच्या सगळ्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. अशा पद्धतीचं या ठिकाणी नेते, अशा पद्धतीचं कार्य आज आपण सर्वांनीच या ठिकाणी उभं केलं पाहिजे. मोठे नेते वर करतील. आपण अहमदपूर चाकूर तहसीलच्या समोर या ठिकाणी अधिकाऱ्याला एक वेळेस विनंती करून सांगू, ऐकले तर ठीक आहे. निराधारांचे बऱ्याच लोकांचे या ठिकाणी पेन्शन पगारी बंद केलेले आहेत, त्यांचे कागदपत्र जोडून त्यांचे पगारी चालू कराव्यात अशी आपली या ठिकाणी मागणी आहे. नाही चालू केले तर मग आपण ते दोघं बघून घेऊ. या ठिकाणी आपण आलात, सिद्धार्थ बोलवलात, असाच धमाका, असंच तुमच्यामध्ये उर्मी गुर्मी लोकांच्या सोबतची म्हणतात की आता कालच आमची राखी पौर्णिमा झाली, सगळ्या बहिणींचा आशीर्वाद दिल्या, भावाईच्या बहिणींच्या सगळ्यांच्या आमच्या वतीनं आडी पिढी जाऊ दे, सिद्धार्थ राज्य येऊ दे, अशा शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.